पालघरमध्ये सोमवारी अपघातवार ठरला आहे. एकीकडे मुंबई अहमदाबाद महामार्गावर खाजगी बस उलटल्याची बातमी समोर आली. या अपघातात पाच प्रवासी जखमी झाले. ही घटना ताजी असतानाच एक दाम्पत्य दुचाकीवरून आपल्या कुटुंबासोबत जात असताना भीषण अपघात घडला. एस टी बसच्या मागच्या चाकाखाली आल्यामुळे एका महिलेचा मृत्यू झाला. ही थरारक घटना रस्त्याच्या कडेला असलेल्या दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली. मनोरा बाजारपेठेत एस टी बसने दुचाकीला धडक दिल्यामुळे झालेल्या अपघातात गोवाडे नेटाळी ग्रामपंचायतीच्या सरपंच सोनल लोखंडे वय वर्ष तीस यांचा मृत्यू झाला. सोमवारी सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास बाजारपेठेतील जनता पतपेढीसमोर पालघर विक्रमगड एस टी बसने पालघरच्या दिशेने जात असलेल्या दुचाकीला धडक दिली. अपघातात बसच्या मागच्या टायरखाली आल्यामुळे गंभीर जखमी झालेल्या सोनल लोखंडे यांचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर त्यांचा मुलगा तनिष लोखंडे वय वर्ष एक याला उपचारासाठी सिल्वासा.